अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमा हा विशेष महत्वाचा दिवस असतो तो आपल्या शिष्यांसाठी, गुरूंच्या शिष्यासाठी. कारण गुरु म्हणजे हे आपलं सर्वस्व असतात. गुरु म्हणजे आपली माय असती, गुरु म्हणजे हा कामधेनू आई असती. गुरु हे आपल्याला सर्व काही देणार आहेत. गुरु हे आपलं संरक्षण करणारे असतात. गुरु हे आपल्या सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर करणारे असतात. गुरु म्हणजे साक्षात माऊली असती. गुरु म्हणजे साक्षात आपण म्हणतो ना की माय असते. गुरु म्हणजे आपल्याला सांभाळून नेणारी अशी एक व्यक्ती असते की आपल्या जीवनातल्या सर्व संकटावर आपल्याला विजय मिळवता येत असतो. आता आणि आपल्याला सर्व प्रकारची यश प्राप्ती हे गुरुद्वारे होत असते. गुरुवरच आपण तरत असतो, गुरुवरच आपण मरत असतो. म्हणजे आपण जर गुरु हा आपल्याला सर्व गोष्टीतून तारणार असतो, पण आपल्याला गुरुची सेवा ही करावीच लागत असते. आता प्रत्येकाचे कुणी नाही तर कुणी हे गुरु आपल्या आयुष्यामध्ये असतात. गुरुविना जन्म व्यर्थ असतो, म्हणून हा आपला एक गुरु करायचा असतो. आणि गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपल्या सर्वांच्या गुरुचा हा एक विशेष महत्वाचा दिवस असतो. या निमित्ताने आपल्याला या विशेष दिवसाच्या निमित्ताने ही एक 7 दिवसाची सेवा आपल्याला गुरुचरणी दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची ही सेवा आपल्याला रुजू करायची आहे गुरुचरणी. बघा, आता सेवा म्हटलं, पूजा म्हटलं, कोणती एखादं व्रत करायचं म्हटलं तर आपल्याला नियम आणि अनेक गोष्टी, पूजा मांडणे, एवढा असा वेळ जातो, अशा अनेक भीती आपल्या मनामध्ये अगोदरच उत्पन्न व्हायला लागतात. पण ही जी अशी सेवा आहे ती सहजरित्या लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत कोणीही करू शकतं सहज, आणि याला कुठलाच आपल्याला बसून वेळ हा द्यायचा नाही. तर ही सेवा आपण चालत फिरत, उठत बसत, काम करत सर्व काही ही सेवा आपण करू शकतो. सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. बघा, 7 दिवसाचा सप्ताह असतो, 7 दिवसाचं अखंड नामस्मरण असतं. 7 दिवसाचे जे सप्ताह बसत असतात हे 7 दिवस हे सप्ताहासाठी विशेष महत्वाचे असतात. आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एक सप्ताह आपल्याला सेवेचा करायचा आहे. आता हा सेवेचा सप्ताह कसा करायचा बघा. आता ही एक सेवा आपल्याला करायची म्हणजे नेमकं काय करायचं आहे. आता उठलो तेव्हापासून, आंघोळ झाली तेव्हापासून, आता आंघोळ झाली तेव्हापासून आपल्याला हे एक नामस्मरण करायचं आहे. सतत नामस्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्था दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा. हे सतत अखंड नामस्मरण आपल्याला 7 दिवस करायचं आहे. बघा, 7 दिवसाचं जे अखंड नामस्मरण असतं त्याच्यावर त्या देवी देवतांची विशेष अशी कृपा असते. आता आपण नामस्मरणामध्ये दत्त महाराजांचं आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करत आहोत. आता दत्त महाराजांचं स्वामी महाराजांचं हे नामस्मरण करायचं म्हटलं तर आपण आंघोळ झाल्यापासून रात्री झोपेपर्यंत सारखं आपल्या मनातल्या मनात सुरू राहू द्यायचं. आपण प्रवास करत आहोत, सुरू आहे. आपण घरातले काम करत आहोत, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा असं हे नामस्मरण करायचं. आता यानंतर आपल्याला दिवसभर करायचं. असं नाही की आता आपण कुणाशी संवाद करत आहेत, कुणाशी बोलत आहेत, तेवढा वेळ थांबला. आता आपण एकटेच आहोत, रिकामा वेळ आहे, मनातल्या मनात किंवा मोठ्या आवाजात तुम्हाला जसं जमेल तसं हे नामस्मरण अखंड 7 दिवस करायचं. जेव्हा रात्री झोपलो का तेव्हाच हे नामस्मरण आपल्याला बंद ठेवायचं. मग आपल्याकडून अखंड सप्ताह नामस्मरण सप्ताह, अखंड नामस्मरण सप्ताह गुरुचरणी ही सेवा रुजू करण्याची संधी आपण एकटेच कुठलाही 1 रुपयाचा न खर्च करता फक्त आपण श्रद्धेने भक्तीतून ह्या केलेल्या मंत्राचा जप, हे केलेले नामस्मरण आपल्याला आपल्या गुरुचरणी रुजू करायचं आहे. बघा, आता हे गुरुचरणी आपल्याला त्या दिवशी आपण अर्पण करायचं आहे. आता त्या दिवशी पण आपण दिवसभर चलत फिरत उठत बसत, आता किती वेळ असतो आपल्याला काम करताना, कुठे जाताना, ज्या वेळेला आपण दुसऱ्याशी संवाद साधतो, ज्या वेळेला आपण बोलतो त्याच वेळेला आपलं ते नामस्मरण बंद राहील. कारण त्यावेळेला आपण दुसऱ्याशी बोलताना आपल्याला आपण आपल्या जिथून नामस्मरण तोंडाने करणार तिथूनच बोलणार, म्हणून नामस्मरण तेवढ्या वेळापुरतं बंद राहील. मग तेवढ्या 7 दिवसात आपल्याला कमीत कमी दुसऱ्यांना बोलायचं पण, कारण कमीत कमी दुसऱ्यांना जर आपण बोललो तर आपलं नामस्मरण हे जास्तीत जास्त होणार आहे. कितीही हो, त्याला मंत्र जप आपल्याला मोजायचा नाही, मंत्र जप आपल्याला ते लिहून ठेवायचं नाही किती झाला काही नाही. निसंख निस्वार्थ भावनेने ही सेवा करायची, कारण निस्वार्थ भावनेने कुठलाही नियम अटी असं काही नाही, असं व्रतही नाही. आणि हे अखंड नामस्मरण जर आपण करत राहिलो ना तर खरंच आपल्या जीवनामध्ये जे काही प्रश्न आहेत ते आपोआपच असे सुटल्या जातील. आपल्याला म्हणायची सुद्धा गरज नाही स्वामींना आणि दत्त महाराजांना की माझे हे प्रश्न राहिले सुटायचे, माझं हे धान राहिलं किंवा माझं हे एखादं काम राहिलं, माझ्याकडून ही इच्छा माझी अपूर्ण राहिलेली आहे ती पूर्ण कराय, असं कुठलाही प्रश्न आपल्याला स्वामी करायची गरज नाही. ज्या वेळेला हे एवढं नामस्मरण होतं ना आपलं, त्यावेळेला आपल्या सभोवताली आपल्या सोबतच देवी स्वामींचा वास राहील आणि स्वामी हे आपल्या सर्व संकटांना सोडून टाकतील. अशा प्रकारे हे नामस्मरण आपल्याला अखंड 7 दिवस करायचं आहे. बघा, कुठलाही नियम नाही, कुठलीही अट नाही, काही नाही, अखंड नामस्मरण हे आपण घ्यायचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा.
4 दिवस पिरियड्समध्ये जर असाल तर ते 4 दिवस सोडा, 5व्या दिवशीपासून हे नामस्मरण सुरू करा. आणि ते जर त्या वेळेत असेल तर आपले 7 दिवस होणारच नाही, कारण आपल्याला 21 जुलैपर्यंत 7 दिवस हे नामस्मरण करायचं आहे. म्हणजे 15 तारखे ते 21 तारखेपर्यंत हे नामस्मरण आपल्याला करायचं आहे. तर आता हे जे आपण जप करणार आहोत दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा, तर हा जप स्वामींना खूप आवडणारे असतो. बघा, सतत नामस्मरण आणि ज्यावेळेला सतत नामस्मरण करतो त्यावेळेला 7 दिवस आपल्याकडून कुठलीही चूक होणार नाही. म्हणजे आपण कुणाच्याही मन दुखवणार नाही, कुणाचीही निंदा आपल्याकडून होणार नाही, कुणाचंही आपल्याकडून काही वाईट आपल्याला चिंता म्हणजे आपल्या मनात येणार नाही. म्हणजे ही सेवा बघा किती चांगली. ज्यावेळेला आपण एखादं व्रत करेल त्यावेळेला त्या व्रतापुरतं देवासमोर बसणार, पूजा करणार आणि नंतर आपला हा प्रपंच सुरू राहणार. मग आपल्याकडून कोणाची तरी कळत न कळत निंदा होणार, कोणाचं तरी मन दुखणार. पण ज्यावेळेला हे नामस्मरण सुरू राहील त्यावेळेला आपल्या वाचेद्वारे, आपल्या मनाद्वारे, आपल्या कर्णाद्वारे, असं कुठलंही आपलं ऐकण्याद्वारे, कर्णाद्वारे म्हणजे ऐकण्याद्वारे आपल्याला कुठलंही आपल्याला म्हणजे याचं बंधन लागणार नाही, म्हणजे याचा आपल्याला पाप लागणार नाही. म्हणजे न स्तुती न कुणाची निंदा, म्हणजे स्तुती करायची पण निंदा, आपण जे काही कुणाविषयी वाईट चिंतन येत असेल तर आपोआपच अशा ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी सर्व आपल्यापासून निघून जातील. आणि निस्वार्थ भावनेची ही सेवा आपण स्वामी चरणी स्वामीपर्यंत रुजू करायची आहे. तर ही सेवा आपल्याला फक्त 7 दिवस करायची, सतत अखंड नामस्मरण करायचं. खरंच आपल्या जीवनातले सर्व प्रश्न हे स्वामी महाराज सोडवतील, सोडवतातच, सोडवतील म्हणण्यापेक्षा, कारण आपलं नामस्मरण व्हायला, आपली स्वामींच्या नामाचा गजर आपल्या घरामध्ये व्हायला, जिथं हरिनामाचा गजर असेल, जिथं स्वामी नामाचा गजर असेल, तिथं स्वामी हे साक्षात रूपाने आपल्या घरामध्ये वास करणार असतात. ज्या वेळेला 7 दिवस जर स्वामी आपल्या घरामध्ये वास करणार असतील तर 7 दिवस आपल्या घरातले त्यांना सगळे प्रॉब्लेम सुद्धा आपोआपच माहीत होत असतात. म्हणजे ते तर ब्रह्मांड नायक आहेत. मग आपल्याला कुठला प्रॉब्लेम, कुठला प्रश्न घेऊन कुठलं उत्तर स्वामीला मागण्याची गरज नाही. स्वामी ते मनानच आपोआपच हे आपले सर्व प्रश्न सोडवतील. तर अशा प्रकारे हे 7 दिवसाचं अखंड जप नाम सप्ताह आपल्याला 1 रुपया न खर्च करता, कुठलीही पूजा न मांडता आपल्याला आपल्या फक्त मुखाद्वारे नामस्मरण करून देवाची स्तुती करायची आहे. स्वामींची, दत्त महाराजांची स्तुती करायची आणि या स्तुतीतून दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न राहणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण करूया आणि आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.